शेतकरी मित्रांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणेसाठी आपण कोणते टॉनिक वापरले पाहिजे, कोणते टॉनिक बेस्ट आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येतील. मित्रांनो, आपण बाजारात टॉनिक जर पाहिले तर जवळपास 80% कंपन्यांचे टॉनिक हे बाजारामध्ये आहेत. पण मित्रांनो, सगळेच टॉनिक जसे आपल्याला रिझल्ट पाहिजे तसे रिझल्ट देत नाहीत. यामध्ये आपण काही टॉनिक बघणार आहोत ज्याचा वापर आपण स्वतः आपल्या शेतामध्ये केलेला आहे. ज्यामध्ये पहिले टॉनिक आपण बघणार आहोत ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे इसाबियन हे टॉनिक. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये ऑर्गॅनिक फ्रॅक्शन फॉर्ममधील अमिनो ॲसिड आहे, हे जवळपास यामध्ये 62.5% यामध्ये आहे. आणि यामध्ये केमिकल आणि बाकी मिक्सचर जर आपण पाहिले तर यामध्ये 37.5% यामध्ये आहे. इसाबियन हे नैसर्गिक बायोस्टिम्युलंट टॉनिक आहे. यामध्ये अमिनो ॲसिड आणि पेप्टाइड्स असल्यामुळे हे पिकाच्या वाढीला मदत करते, तसेच आपल्या पिकात फुलधारणेला आणि फळधारणेला देखील मदत करते, तसेच पिकाची झपाट्याने वाढ होण्यास हे मदत करते, मुळांची वाढ सुधारते व आपल्या पिकात पोषण द्रव्याचे शोषण वाढवले जाते. याचा वापर करत असताना मित्रांनो, आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करून आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे टॉनिक आहे ते म्हणजे बायर कंपनीचे ॲम्बिशन हे टॉनिक. हे एक बायोस्टिम्युलंट आहे. यामध्ये अमिनो ॲसिड, फुल्विक ॲसिड आणि मायक्रोन्युट्रियंट्स आहेत. हे घटक आहेत जसे आपल्या पिकात नवीन कळ्या लागायला हे मदत करतात, फुले लागायला मदत करतात, तसेच फळधारणा होण्यासाठी देखील हे मदत करतात. तसेच आपल्या पिकाची प्रकाश संश्लेषण क्रिया सुरळीत होण्यास झाडाला हे घटक मदत करत असतात. तसेच फुल्विक ॲसिडमुळे आपल्या पिकाचे पोषण द्रव्यांचे शोषण त्या ठिकाणी सुधारायला हे मदत करतात व झाडांची सहनशक्ती वाढवतात. तसेच पिकाची जोमदार वाढ होण्यास हे मदत करतात व पिकाची गुणवत्ता व प्रमाण वाढवायला हे मदत करतात. तसेच फुले व फळे लागायला देखील हे घटक हे मदत करत असतात. ॲम्बिशन हे टॉनिक एक अत्यंत प्रभावी प्लांट ॲक्टिवेटर आहे. याचा वापर करत असताना आपण कापूस, सोयाबीन, भाजीपाला, फळबागांमध्ये याचा वापर करू शकतो. याचा वापर करत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे टॉनिक आहे ते म्हणजे PI कंपनीचे बायोटा एक्स हे टॉनिक. बायोटा हे टॉनिक सीवीड एक्स्ट्रॅक्ट टॉनिक आहे, जे समुद्र शेवाळापासून बनवलेले टॉनिक आहे. तसेच यामध्ये PGR आणि PGP या दोन्ही घटकाचा समावेश यामध्ये आहे. तसेच हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आणि प्लांट ग्रोथ प्रमोटर अशा दोन्ही पद्धतीने आपल्या पिकात काम करते. या टॉनिकचा वापर आपण पिकाची वाढ होण्यास तसेच पिकामध्ये फळफांद्या वाढायला देखील हे टॉनिक आपल्या पिकामध्ये काम करत असते. मित्रांनो, याचा वापर आपण जवळपास सर्वच पिकांवर करू शकतो. याचा वापर करत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे टॉनिक आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे कॉन्टिस हे टॉनिक. यामध्ये झाडाच्या वाढीसाठी आणि तणाव कमी करण्यासाठी सेंद्रिय कार्बन अमिनो ॲसिड हा घटक आहे. तसेच पिकामध्ये आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वे यामध्ये आहेत, त्यामुळे हे आपल्या वनस्पतीच्या वाढीला चालना देते, तसेच वनस्पतीला उत्पादन कमी होण्यापासून संरक्षण करते, तसेच फुलधारणा व फळधारणा होण्यास हे मदत करते. यामुळे आपल्या पिकात उत्पादनात वाढ होण्यास हे मदत करते. याचा वापर आपण सोयाबीन, कापूस, तांदूळ, गहू, ऊस, सफरचंद या पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण सुद्धा 40 मिली प्रति पंप आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे टॉनिक आहे ते म्हणजे जे tata bahar हे टॉनिक हे एक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे, म्हणजे आपल्या पिकाची वाढ करण्यासाठी टाटा बहारचा वापर आपण करू शकतो. तसेच tata bahar आपल्या पिकातील फळफांद्या वाढायला आणि फुले लागायला मदत करते. टाटा बहारमध्ये अमिनो ॲसिड आणि कार्बोहायड्रेट या टॉनिकमध्ये असते. मित्रांनो, यामध्ये जवळपास 18 प्रकारचे अमिनो ॲसिड्स यामध्ये आहेत. त्यामुळे आपण जर पिकाच्या फुलाच्या अवस्थेत जर याची फवारणी केली तर फुलांची संख्या वाढायला या ठिकाणी मदत होते. तसेच आपल्या पिकातील फुलगळ थांबवण्याचे काम tata bahar करते. तुम्ही कापूस, सोयाबीन, हरभरा इत्यादी पिकांमध्ये याचा वापर करू शकता. तसेच सर्व प्रकारच्या कीटकनाशक आणि बुरशीनाशक आणि विद्राव्य खतासोबत तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, पुढचे जे टॉनिक आपण बघणार आहोत ते म्हणजे कोरोमंडल या कंपनीचे फॅन्टॅक प्लस. हे आपल्या पिकात झाडांच्या वाढीस चालना देणारे, उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी याचा मदत आपण आपल्या पिकांमध्ये करू शकतो. यामध्ये घटक जर आपण पाहिले तर यामध्ये अमिनो ॲसिड आणि व्हिटॅमिन्स यामध्ये आहेत. हे प्रोडक्ट आपल्या पिकामध्ये प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणून काम करते. तसेच पिकाची चांगल्या वाढीसाठी आणि फुलधारणेसाठी जबरदस्त असे हे टॉनिक आहे. या टॉनिकचे विशेष महत्त्व म्हणजे आपल्या पिकातील फळांची व फुलांची संख्या वाढवायला हे काम करते, ज्यामुळे आपल्या उत्पन्नात वाढ होते. मित्रांनो, याचा वापर आपण मुख्यतः भाजीपाला पिके, फळे, कडधान्य यावर करू शकतो. याचा वापर आपण सोयाबीन, हरभरा, कापूस, डाळिंब, काकडी, बटाटा, टोमॅटो इत्यादी पिकांवर आपण याचा वापर फुलावस्थेमध्ये करू शकतो. याच्या वापराने आपल्या पिकात फळ अवस्थेत जर हे टॉनिक आपण फवारले तर फळांचा विकास होण्यास त्या ठिकाणी मदत होते. आणि मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला 100 ते 150 मिली प्रति एकर प्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. जबरदस्त रिझल्ट देणारे हे टॉनिक आहे, तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढचे जे टॉनिक बघणार आहोत ते म्हणजे सुमिटोमो या कंपनीचे टाबोली हे टॉनिक. मित्रांनो, हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, ज्यामध्ये पॅक्लोबुटॅझोल 40% SC हे ॲक्टिव्ह इंग्रेडियंट्स हा घटक आहे, ज्यामुळे आपल्या पिकाची वाढ थांबून फुलांची व फळांची संख्या वाढायला हे मदत करते. हे टॉनिक आपल्या पिकातील देठ वाढायला त्या ठिकाणी मदत करते आणि झाडाची होणारी अतिरिक्त वाढ थांबवते, ज्यामुळे फुलांची संख्या वाढते आणि जुन्या झाडांना फुले लागायला त्या ठिकाणी मदत करते. ताबोली हे एक PGR तर आहेच, पण हे एक बुरशीनाशक म्हणून देखील आपण याचा वापर करू शकतो. याचा वापर आपण तूर, उडीद, मूग, सोयाबीन, आंबा, डाळिंब, पेरू, मिरची, वांगी, काकडी, भोपळा, कापूस, ऊस, मका इत्यादी पिकांवर आपण याचा वापर करू शकतो. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचा वापर करत असताना आपल्याला 30 मिली प्रति एकर याप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणते टॉनिक वापरले आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये मी जे टॉनिक सांगितले याचा आपण स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी तुम्हाला हे टॉनिक सजेस्ट केले. हे टॉनिक जबरदस्त असे टॉनिक आहे, तुम्ही या टॉनिकचा एकदा वापर करून बघा. जवळपास सगळेच टॉनिक चांगले रिझल्ट देणारे आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.